नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज पावसाचा जोर वाढताना दिसतोय. कोकण विभागात असेल, विदर्भाच्या पूर्व भागात असेल, पश्चिम भागात असेल, महाराष्ट्राच्या उत्तर भागात असेल, तसेच मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये आज पावसाचा जोर वाढताना दिसतोय. काही ठिकाणी रात्रीपासून जोरदार मुसळधार पाऊस झालेला आहे आणि आज सुद्धा या पावसात वाढ होताना दिसत आहे. काही ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस सुद्धा येण्याची दाट शक्यता आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या भागातील पश्चिम घाटात रात्रीपासून पावसाचा जोर वाढताना दिसलेला आहे. सांगली, कडेगाव या भागात रात्रीपासून पाऊस जोरदार सुरू आहे. आज सुद्धा या भागात पावसाचा जोर वाढताना दिसून येईल. तसेच सांगली जिल्ह्याच्या पूर्व भागात आज पावसाचा काही ठिकाणी जोर वाढताना दिसून येईल. हलका ते मध्यम पाऊस दिसून येईल. सोलापूर जिल्ह्यातील पश्चिम भागात सुद्धा आज पावसाचा जोर वाढताना दिसून येईल. तसेच अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला दिसून येण्याची दाट शक्यता आहे. नाशिकचा पश्चिम भाग या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दिसून येईल. तसेच धुळे, नंदुरबार, वाशिम, हिंगोली, गडचिरोली या भागात सुद्धा आज हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसून येण्याची दाट शक्यता आहे. आज आणि उद्या सोलापूर जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. सोलापूर जिल्ह्यात कायम हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होत आहे आणि हे वातावरण आज, उद्या आणि परवासुद्धा राहू शकतं. सोलापूर जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये आज आपणाला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. त्यामध्ये पंढरपूर, करमाळा, सोलापूर शहर, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मंगळवेढा तालुक्याचा काही भाग, सांगोला तालुका या भागात आज हलका ते मध्यम पाऊस दिसून येईल. तसेच सांगली जिल्ह्यातील जत तालुका, जत तालुक्याचा पूर्व भाग, तसेच कवठे महांकाळ, विटा, खानापूर या भागात सुद्धा आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसून येण्याची दाट शक्यता आहे. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.